निवेदन करत असेल तर बोला.
सगळ्यांना जय शिवराय. Maharashtra तल्या मराठा बांधवांनी आणि Maharashtra तल्या सगळ्या जनतेनं जो 19 फेब्रुवारीचा आपल्या दैवताचा छत्रपती शिवरायांचा जयंतीचा उत्सव आहे तो सगळ्यांना शांततेत आदर्श अशी शिवजयंती राज्यात यावेळेस सगळ्यांनी साजरी करावी. आदर्श शिवजयंती म्हणजे काय, एक नवीन व्याख्या, चांगलं परिवर्तन आपण Maharashtra तल्या सगळ्या जनतेनं करून यावेळेस आदर्श अशी शिवजयंती सगळ्यांनी 19 तारखेची साजरी करावी. याचबरोबर Maharashtra तल्या मराठा समाजांना पुन्हा एक आव्हान आहे की आपण मराठा आरक्षणाच्या बाबत जे राज्यभर आंदोलनं सुरू आहेत आपले सगळ्यांचे, ते शांततेत करावे. परंतु आपण त्याची दिशा ठरवणार आहेत आंदोलनाचे. एक आंदोलन एक समाज एक मागणी या स्वरूपाचं चांगल्या आंदोलनाची एक दिशा आपण 20 तारखेच्या नंतर ठरवणार आहेत. परंतु आता आपण जे आंदोलन करतायत शांततेत सगळ्या राज्यात आपण करतायत त्याबद्दल तुमचं सगळ्या मराठा समाजाचं कौतुक. परंतु जे विद्यार्थ्यांच्या परीक्षा आहेत याच्याकडे मात्र बारकाईने लक्ष ठेवायचं. विद्यार्थ्यात कधी जात बघायची नसते किंवा धर्म बघायचा नसतो. विद्यार्थी हा आपलं भविष्य आहे, त्यांना करून एक नवीन आदर्श दिलाच दिला, पण नुसता आदर्शच दिला नाही तर त्यातून समाजाला न मिळणारं पाच पाच पिढ्यापासून जे मिळत नव्हतं ते मिळून दिलं. असं आरक्षणाचा विषय असेल, मुलींच्या शिक्षणाचा असेल, जो जी अधिसूचना काढल्या त्याबद्दलची अंमलबजावणी सरकारने केलीच पाहिजे, यासाठी आपलं आंदोलन सुरू आहे. मराठ्यांना आरक्षण हे ओबीसीतून पाहिजे आणि ज्यांचे कुणबी प्रमाणपत्र मिळालेत आणि ज्यांचे मिळाले नाहीत त्या कुणबी प्रमाणपत्र त्या नोंदीच्या आधारावर आरक्षण ज्याची नोंद मिळाली नाही त्या मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र द्यायचे. याच्यासाठी सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी सरकारनं 20 तारखेला करावी आणि सरकार करेल ही आपण मराठा समाज आशा बाळगू. जर 20 तारखेला त्यांनी सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी नाही केली, कारण जो मागासवर्ग आयोगानं अहवाल दिला त्याबद्दल तर कायदा पारित होणारच आहे, त्याबद्दल तर कौतुकच आहे. Maharashtra भर मराठा समाज त्याचा आनंदही व्यक्त करणार आहे. ते 100-150 लोकांना लागतंय, त्यामुळं त्याचाही आनंद Maharashtra तल्या गोरगरीब मराठ्यांनी त्या ज्या लोकांना पाहिजे होतं त्यांना मिळवून दिलंय, त्याबद्दल मराठा समाजही राज्यभर त्याचा आनंद व्यक्त करणार आहे, त्यात दुमत नाही. परंतु खरी लढाई मराठा आरक्षण हे ओबीसीतून मराठ्यांना पाहिजे आणि नोंदी न मिळालेल्या मराठ्यांसाठी सगळ्या सोयऱ्यांचं अध्यादेश काढलेला अधिसूचना काढली त्याची अंमलबजावणी 20 तारखेला झाली पाहिजे. याच्यासाठी हा 5-6 महिन्यापासूनचा संघर्ष आहे, त्याशिवाय आंदोलन थांबू शकत नाही. मुख्यमंत्री साहेबांना आपण सांगितलं मीडियाच्या माध्यमातून आणि सरकारला पण सांगितलेलं आहे, जर 20 तारखेला नाही केलं तर अधिवेशन किती वेळा संपतंय हे आपल्या लक्षात येईलच त्या दिवशी.
त्या दिवशी जर लवकर ते संपलं आणि आपल्याला जर दिशा लक्षात आली की सरकार सगळ्या सोयऱ्यांचे 20 तारखेला घेण्याचा अंदाजा नाही, हे मराठा समाजानं विशेष करून लक्षात असू द्या म्हणून सांगतोय. लक्षात येईलच की किती वेळात संपतंय सगळ्या सोयऱ्यांचं, उशिरापर्यंत चाललं तर मग उशिरापर्यंत का होईना सगळ्या सोयऱ्यांच्या अध्यादेशाची अंमलबजावणीच्या विषयाची काही विषय तिथं होतोय का हे लक्ष ठेवू. आणि जर ते लवकरच संपलं तर आपण 4च्या दरम्यान पत्रकार परिषद घेऊन लगेच पुढची आंदोलनाची घोषणा करणार आहे, ते घेत नाहीत म्हणून. किंवा जर ते दिवसभरच चाललं त्यांचं, मग आपल्याला दिवसभर बघावं लागणार आहे की हे घेतायत का शेवटपर्यंत. मात्र मग 21ला फायनल पत्रकार परिषद घेऊन आंदोलनाची नियोजनबद्ध आंदोलनाची दिशा ठरवली जाणार आहे. 20लाच ठरवली जाणार आहे, परंतु अधिवेशनाच्या वेळेनुसार ठरवलं जाणार आपल्याला करावं लागणार आहे. जर हे उशीर झालाच तर 21ला मात्र आंदोलनाची Maharashtra तली पुढची दिशा सगळ्या सोयऱ्यांची कायद्याची अंमलबजावणी करण्यासाठी आणि मराठ्यांना ओबीसीतूनच आरक्षण मिळण्यासाठी पुढील आंदोलनाची स्पष्ट भूमिका, आंदोलन कसं, कोणचं आणि काय याबाबत मराठा समाजाला स्पष्ट सांगितलं जाईल. धन्यवाद. आपल्याला काय विचारायचं का?
साहेब, तुम्ही म्हणताय ओबीसीतूनच आरक्षण हवं, मात्र आता एक नवीन माहिती जी समोर येते त्याच्यामध्ये असं समोर येते की जे समिती होती मागासवर्ग आयोगाची, त्यांनी अशी शिफारस केली की स्वतंत्र 10 ते 12% आरक्षण जे आहे ते मराठा समाजाला दिलं जाऊ शकतं. तसं जर आरक्षण देण्याचा निर्णय झाला तर त्या संदर्भातली भूमिका काय असणार आहे? ते आरक्षण सुरक्षित असेल असं वाटतंय का तुम्हाला?
नाही, त्याचे हे बघा, आम्ही आता त्याच्यात पडलेलोच नाही आहेत पहिल्यापासूनच. फक्त काही जरा 100-150 जणांना लागत होतं ते, म्हणून गोरगरीब मराठी त्यासाठी लढले, म्हणले नेमा मागासवर्ग आयोग द्या. परंतु खरी लढाई कशासाठी हे सरकारला पण माहिती आहे आणि मराठ्यांना सुद्धा माहिती आहे. मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण पाहिजे, मराठी ओबीसीत येत पाहिजेत म्हणण्यापेक्षा मराठी ओबीसीतच येत, त्यांच्या कुणबी नोंदी सापडल्या. ज्यांच्या सापडल्या नाहीत त्यांच्यासाठी सरकारनं 2 नोव्हेंबरला आमच्याकडून 24 डिसेंबरपर्यंतचा वेळ घेतला होता. तुमच्या मागण्याप्रमाणे जर द्यायचं असलं आणि हे जे आता आम्ही 4 शब्द लिहून नेतोय तुमच्याकडून सगळ्या सोयऱ्यांचा त्याच्यामधला एक, याची अंमलबजावणी करायची असली तर आम्हाला 2 महिन्याचा वेळ द्यावा लागणार आहे. आता 24 डिसेंबरला 2 महिने झाले त्यांचे पूर्ण. आता हे आज 18 फेब्रुवारी, ही मागणी ओबीसी आरक्षण मराठ्यांना पाहिजे आणि ज्यांच्या नोंदी मिळाल्या नाहीत त्यांना सगळ्या सोयऱ्याच्या माध्यमातून त्याच नोंदीच्या आधारावरती आरक्षण दिलं जाणार आहे. याच्यासाठी हा संघर्ष आहे. ते दिलंय त्याचं कौतुक आहे, ते 100-150 जणांना लागतंय, त्याचं कौतुकच आहे, ते Maharashtra भर मराठी आनंदही व्यक्त करणार, त्याबद्दल दुमत नाही. परंतु याचा अर्थ असा नाही की सगळ्या सोयऱ्यांची तुम्ही अंमलबजावणी करणार नाहीत किंवा आम्ही थांबूत, हे तुमचा गैरसमज तुम्ही काढून टाका. सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी झाल्याशिवाय त्या अधिसूचनेची हे आंदोलन थांबू शकत नाही आणि पुढची दिशा 21ला आम्ही ठरवणार आहेत. मग
परंतु ते आरक्षण सुरक्षित असेल असं वाटतंय का? वेगळं 12.
काय काय झालंय ठरवणार आहेत मग.
परंतु ते आरक्षण असेल असं वाटतंय का? वेगळं 10 ते 12?
काय काय झालंय आता नाही बोलायला पाहिजे पण नाविलाज आहे. आता ह्या 100-150साठी पुन्हा आमच्या मराठ्यांच्या पोराचं वाटोळच होत आहे. कारण असं मागचा अनुभव आहे लेकरांना आमच्या मराठ्यांच्या, तेच बोलून दाखवतात आम्हाला आमचं करिअर. पुन्हा आता नवीन पोरं ते आरक्षण घेणार, पुन्हा ते जर उडालं तर पुन्हा आम्हाला आमच्या निवडी होऊन नियुक्त्यासाठी आम्हाला आयुष्यभर लढ लागेल. आता जे SEBCतून निवडी झालेले विद्यार्थी आहेत हे 3-4 वर्ष झालं लढतात, आमच्या निवड झाल्या आम्हाला नियुक्त्या द्या. त्यांचं लढण्यात आणि शिकण्यातच आयुष्य गेलं त्या मराठ्यांच्या पोराचं. ह्याच आता ते पाहिजे ना बनवा ते बी. पण आमचं मूळ म्हणणं आहे मराठ्यांचं, 6 करोड मराठ्यांचं, की ओबीसीतून आरक्षण पाहिजे आणि ज्याच्या नोंदी सापडल्या नाही त्याच्यासाठी सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी पाहिजे. या भूमिकेवर आम्ही मराठा ठाम आहेत. त्यांनी उद्या 20 तारखेला जरी ते आरक्षण दिलं तर ही मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण घेण्यासाठी हे निवड झाली, नोकरी लागायच्या टायमाला त्यांनी आंदोलन करायचं, मग नियुक्ती द्या म्हणून. कारण ती अनुभव आहे पोरांसमोर उभ्या Maharashtra बघतोय देव. मागचं SEBCचं आरक्षण मान्य न्यायालयाने हेच आरक्षण रद्द केलं, पोरं आणखीन 4 वर्ष झाले ते लढते आत्तापर्यंत, आजही लढतात. आत्ता मिळतंय काही बी, ही आणखीन दरीच आहे. पण सामान्य मराठे उलट त्यांच्यासाठी लढले, घ्या तुम्हाला ते घ्यायचं तर, पण आमची लढाई आमच्यासाठी सुरूच आहे. हो, हे सत्य शब्द आहे, आमची लढाई आमच्यासाठी सुरूच आहे. गरजवंत मराठ्यांची, गोरगरिबांसाठी लढाई आमची सुरूच आहे. आम्हाला कुणबी प्रमाणपत्र ज्या नोंदी मिळाल्या ते पाहिजेत आणि ज्यांच्या नोंदी मिळाल्या नाहीत त्यांना त्यांच्या आधारावर, त्या नोंदीच्या आधारावर सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी पाहिजे. आणि हे सरकारनं कबूल केलेलं आहे. हे सरकारवर आम्ही त्या 2-4 जणांसारखं थोपीत नाही आहेत, हे सरकारनं कबूल केलेलं आहे. सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी करण्यासाठी आम्हाला 2 महिन्याचा वेळ द्या. 24 डिसेंबरला 2 महिन्याचा वेळ झाला, आज 18 फेब्रुवारी. त्याच्यामुळं हे काम 3.5 महिन्यापासून सुरू आहे त्यांचं सगळ्या सोयऱ्या. जरी आता आधी सूचना काढली असेल, त्याच्यावर हरकती मागितल्या असल्या तर हे आत्ताचा विषय, पण प्रक्रिया ही 3.5 महिन्यापासून सुरू आहे त्याच्यामुळे आमचा गोरगरीब करोडो मराठ्यांचा विषय, ज्यांच्या नोंदी नाहीत त्यांच्यासाठी सगळ्या सोयऱ्यांच्या माध्यमातून सगळ्या सोयऱ्यांचा कायदा बनवून त्याची अंमलबजावणी करणे आणि लढाई त्याच्यासाठी सुरू आहे. जर तुम्ही ते 20 तारखेला दिलं नाही तर आम्ही 20लाच एखाद्या वेळी डिसिजन घेऊ. पण जर त्या अधिवेशनाला वेळ असला पुढं रात्री बोलतेत का बाबा रात्रीतून का व्हायना, आम्ही गोर ना, आम्ही काय सांगावं तुम्हाला, आम्ही प्रत्येक मतदारसंघात 10-10 साहेब करून ठेवलेत प्रत्येक तालुक्यात. लय अवघड आहे आमचा खेळ. साहेब बोलन का एखादा, त्याची वाट बघून बघून जर झालं 20 पर्यंत तर ठीक, पण जर 20च्या आत ते नाही केलं तर 21ला आमचं आंदोलन जाहीर झालं म्हणून समजायचं, सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी करण्यासाठी.
दादा, आज ती अधिसूचना जी काढली आहे.
दिवस आहे, मात्र 9व्या दिवशी सुद्धा राज्य सरकारनं कुठल्याही म्हणजे त्यांच्या शिष्टमंडळानं तुमच्याशी चर्चा केली नाही, जसं मागच्या वेळेला करत होते, यावेळेला तर काही चर्चा वगैरे होताना दिसत नाही.
गरीब मराठ्याचं आंदोलन आहे भाऊ हे. इथं श्रीमंताच्या दखली घेतल्या जात्यात. 4-5 जण बोलले त्याच्यावर आरक्षण ठरते, त्याच्यावर दिशा ठरती, 150 लोकांवर सगळं ठरतंय. सामान्याला आम्हाला लढत लागणार आहे, पण सामान्य 150चा तांगा कुठं जाईल? चाक नाही सापडणार त्यांना त्यांच्या तांग्याचे.
पाटील साहेब,
जरांगे पाटलांना आमचा पहिल्यापासून पाठिंबा आहे, मात्र त्यांनी राजकीय स्टेटमेंट टाळावेत असं पद्धतीचं वक्तव्य नितेश राणेंनी केलेलं.
नाही, ते संपला विषय माझा त्या दिवशी. हो, त्या दिवशी मी ताबडतोब सोडून दिला. आपण ऐकायचं बी काय मर्यादा असतात, ऐकायचं तोवर ऐकलं, शेवटचं सांगितलं, आता बोलले की बघू.
पाटील साहेब, ती अधिसूचना जी काढली आहे आपण वाशीच्या आंदोलनानंतर, त्याच्यामध्ये पुरुषसत्ताक पद्धतीनंच दाखले दिले असं म्हटलंय. तुम्ही जे म्हणताय मातृसत्ताक पद्धतीने दिली जाईल, त्याचा त्या अधिसूचनेत पण उल्लेख नाही आहे. आणि सगळ्या सोयऱ्यांबाबत पण त्यांनी असं म्हटलेलं आहे की जी तुमची स्वजातीय लग्न होतील त्यांनाच फक्त आम्ही ते सर्टिफिकेट दिलं जाणार. तर तुम्ही आता ती अधिसूचना जरी लागू केली तरी ज्या पद्धतीने तुम्ही म्हणता की मातृसत्ताक पद्धतीने पण मिळायला पाहिजे, तर त्या अधिसूचनेत त्याचा उल्लेखच केलेला नाही.
व्याख्या सगळ्या सोयऱ्यांची अबकडमध्ये होईल, कारण तुम्ही हरकती मागायला नव्हत्या पाहिजे. मग तुम्ही हरकती मागितल्या नसत्या मागितल्या तर तुमच्या त्याच्यावर चाललं असतं. तुम्ही हरकत सगळ्या सोयऱ्यांमध्ये अधिसूचना काढली याचा अर्थ त्यांना द्यायचं होतं म्हणून काढली. या उद्या देणाऱ्या आरक्षणाचा आणि याचा काही संबंध नाही, हे वेगळा वेगळा विषय एकदम. हा हेही याच आंदोलनाने दिले, ते जगजाहीर सगळ्या राज्यालाही माहिती, ज्याला घ्यायचं ते घ्या, जोर जबरदस्ती नाही. परंतु त्यांनी सगळ्या सोयऱ्यांचा त्यांनी शब्द दिल्यामुळं त्यांना त्याची अंमलबजावणीच करणं नाही आणि ते 100% करतील. आणखी नाही शिंदे साहेबांवरती फडणवीस साहेबांवरती विश्वास आहे, शिंदे साहेब 100% त्याची अंमलबजावणी करतील. नसता 21ला घोषणा झाली, जर अधिवेशन लवकर उरकलं त्यांचं तर 20लाच घोषणा आंदोलनाच्या करणार आहेत आम्ही. आणि जरा उशीर झाला तर आम्हाला वाट बघायला लागते, कारण गरीब लोकांचं आंदोलन सुरू आहे, गरिबाचं लवकर नाही ऐकलं जात. त्याच्यामुळं गरीब बी काय करू शकतेत, गरजवंत मराठी बी काय करू शकतेत, यांना एकदा आंदोलनाची घोषणा झाल्यावर कळन.
हा राज्य सरकारनं अधिसूचना काढली. हा राज्य सरकारनं अधिसूचना काढली. जर 20 तारखेनंतर सगळे सोयरे शब्दाची अंमलबजावणी झाली नाही तर याला पर्याय म्हणून कोर्टामधून सुद्धा दाद मागता येईल का?
आम्ही आणि अधिसूचनेला आताच तिकडे जाता येत नाही.
दादा, अजित पवार असं म्हणाले की मराठा आरक्षणाचं बिल अधिवेशनात 2 दिवसात आणणार आणि बहुमताने पार पाडणार.
पाडतील ना, कोण नाही म्हणलं, आम्हाला माहीतच आहे ते पाडणारच आहे, ते पाडणार बी आहेत. हे बी पार पाडा तेवढं, सगळ्या सोयऱ्यांचं बिल पार पाडा, बिल काढा, काहीतरी काढा, तुम्हाला त्यातलं बऱ्याच गोष्टी माहिती आहेत, काढा. आता आरक्षणावरती बरेच अभ्यासक जे होते ते बी आता त्यांच्याच फळीकडून तिकडूनच येत, सरकारच्या फळीकडून म्हणतो मी. त्यांनी बी आता अगोदर ते सांगत होते आरक्षणाच्या बद्दलचं, आमचं होतं तेव्हा असं होतं, तुमचं आल्यावर असं झालं, आता आहेत तुम्ही बी सांगावं, आता हे बी बिल पारित करा सगळ्या सोयऱ्यांचं. आता हे बी तुमच्याच मराठ्यांचं आहे ना, ते तुम्ही मराठ्यांसाठी आणता, हे बी मराठीच आहेत ना सगळ्या सोयऱ्यातले बी, हे बी पारित करावं. समाजाला आनंद होईल की तुम्ही या सगळ्या सोयऱ्यांच्या बद्दल बहुमतानं आवाज उठविलाय त्याच्यात विशेष अधिवेशनात. जसं तुम्ही एक बहुमतानं पार पाडणारे म्हणताय, कायदा पारित करणार आहेत तो, तसं हाही बहुमताने करा ना, समाज डोक्यावरच घेईल, पण करोडो डोक्यावर घेईल, 150-150 घेतील.
बबनराव तायवाडे असे म्हटले, त्यांची प्रेस झाली आता की जरांगे पाटील यांनी काल आम्हाला विरोध करतील, त्यांची वंशावळ संपवून टाकू, राजकीय कारकीर्द बदनाम करू अशी भाषा वापरली जाते, योग्य नाही आणि पोलिसांनी याची दखल घ्यावी, त्यांच्यावर गुन्हा दाखल करून त्यांना अटक करावी अशी आमची मागणी आहे. बबनराव तायवाडे.
त्यांना बी काही कळा ना का आता, त्यांचा काय विषय याच्याशी, त्यांचा याच्याशी काय विषय त्यांचा? आम्ही तर त्यांना तायवाडे भाऊ म्हणूनच बोललो होतो आतापर्यंत, आणखीन एक शब्द केलेला नाही एक बी त्यांच्या विरोधात. हा त्याच्या केला त्याला नाही सोडलं, सोडणार बी नाही. हे दुसऱ्याचं भांडण
आता 9 दिवस झाले कोणी चर्चा करायला पुढे येत नाही. काय वाटतं सरकारचं काय चाललंय?
काय माहित बुवा, ते पहिल्यापासून होते, आता मी कसं सांगू, ते नाही आले हे मला कसं सांगताय, पहिल्यापासून तर तेच होते, ते आले नाहीत कसं मी कसं मला कसं सांग.
तुमचा विश्वास होता बच्चू भाऊंवर, तुम्ही मागे बोलला तर
आणि आता कुठे विश्वास गेला म्हणलो होतो आम्ही कवा, जे येईल त्याचं स्वागतच केलं आम्ही प्रत्येक वेळेस. आम्ही कुठे आता म्हणतो त्यांचा विश्वास गेलाय, आता ते का नाही आले ह्या प्रश्नाचं उत्तर फक्त माझ्याकडं नाही.
पण तुम्ही चर्चेला आले तर तुम्ही बोलू इच्छिता किंवा चर्चेची दारं खुली आहेत आता आले तर?
कुणी आला तर सगळं मोकळंच आहे. मी म्हणतो कड्यात मोरड्यात आमच्या दाराच्या उघड्याला आणि बंदाला काय, कड्यात नाही राहिल्यात, कुणी आलं तरी बोलत होतो आम्ही. चलो धन्यवाद.
आज देवेंद्र फडणवीस म्हणतात की 67च्या नोंदी असलेल्या अगोदरच्या त्यांनाच नवं आरक्षणाचा लाभ होईल. याचा अर्थ कसा हे करायचा?
कोणच्या हरत
नवीन जे आता ते आयोग नेमून जे आपण आरक्षण देणार आहोत त्यांनाच याचा लाभ होईल, ज्यांच्या नोंदी नाही आहेत समजा त्यांच्या. ह्या वाक्याचा तुम्हाला काय अर्थ जाणवतो, म्हणजे असं का म्हणाले?
आपण त्याच दिवशी सांगितलं ना, मग शिंदे साहेब म्हणले ज्यांच्या नोंदी मिळाल्यात त्यांना कोणी प्रमाणपत्र दिले जाणार आहेत आणि ज्यांचे मिळाले नाहीत त्यांच्यासाठी आरक्षण आहे. आपण त्याच दिवशी पेटाळा दिवशी. आणि अधिसूचना कशासाठी काढली? सगळ्या सोयऱ्यांसाठीच ना. फडणवीस साहेबांना माझी खरोखरची विनंती आहे, हे बघा वैचारिक मतभेद ही वेगळा भाग, परंतु सरकार आहे, शेवटी सरकारला जनतेला भांडावंच लागणार आहे, त्याच्याशिवाय जनतेला मिळणार नाही. त्यांनी सगळ्या सोयऱ्यांचं, कारण त्यांचे सुद्धा 2 मंत्री होते आणि त्यांचे एक मंत्री तर 5 महिन्यापासून याच्यातच आहेत, म्हणजे जी रिअल आहे ते त्या टोकाला जायचं ठरलं तर आमच्याकडे सुद्धा पुरावे आहेत. जायचं ठरलं आलीच तशी वेळ तर मग त्याला नाविलाज आहे. सगळ्या सोयऱ्या ज्याच्या कुणबी नोंदी मिळाल्या नाहीत, म्हणजे विशेष करून फडणवीस साहेबांना सांगतोय की ज्यांच्या नोंदी मिळाल्या नाहीत कुणबी, त्यांच्यासाठी सगळ्या सोयऱ्यांची अधिसूचना काढून कायदा आणू, त्याची अंमलबजावणी करू. हे त्यांचे शब्द आहेत. त्यांचे सुद्धा त्याच्यात 2 मंत्री आहेत, तिघांनी 2-2 पाठवले होते, तिघाचे 2-2 अभ्यासक होते, तिघाचा हे 2-2 आमदार होते, एक्स्ट्रा पाठवलेल्या स्टेपने बरेच असे होते भाऊ गाबा, इथं बसायला जागा नव्हती प्रत्येकाचे, त्यांच्या समोर सगळ्या सोयऱ्यांचं ठरलेलं आहे. त्याच्यामुळं तुमचा जर तो गैरसमज असेल की कोणबी नोंदी मिळाल्या त्या राष्ट्रातल्या घराघरातल्या मराठ्यांना त्या सगळ्या सोयऱ्याचा फायदा होणार आहे आणि ओबीसी बांधवांना सुद्धा त्याचा फायदा होणार आहे, त्याच्यामुळे तुम्हाला त्याची अंमलबजावणी करावं लागणार आहे. तुम्ही म्हणताल ज्याच्या नोंदी नाही त्यांसाठी हे आरक्षण आहे मराठ्यांसाठी, हे तुमचा गैरसमज आहे, तो तुम्ही काढून टाका. कारण आंदोलन हे 5 महिन्यापासून मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण पाहिजे, कारण मराठी ओबीसीत आहेत त्याच्यासाठी लढाई, तो गैरसमज काढून टाका आणि अंमलबजावणी सगळ्या सोयऱ्यांची करा. उद्या मराठा तुम्हाला डोक्यावर घेऊन नाचायला सुरुवात केली म्हणून समजा, हा मराठ्यांचा शब्द आहे.